आजचा माझा दिवस हा वाईटच गेला. कदाचित सकाळी उठल्यावर काही गोष्टींचा तो परिणाम असू शकतो. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. The magic या बुकमधील एपिसोड नंबर 11, the magic morning किंवा जादुई सकाळ याविषयी आपल्या लेखिका Rhonda Byrne यांनी खूप सुंदर रीतीने सांगितलं गेलेलं आहे. जर आपली सकाळ व्यवस्थित असेल आणि आपली सकाळ ही आनंदमयी असेल तर आपला संपूर्ण दिवस हा आनंदाने भरलेला असतो. मग तुम्हाला जर तुमचं आयुष्य आणि तुमचा रोजचा दिवस आनंदमयी किंवा जादूने भरलेला असावा असं जर वाटत असेल तर या तीन गोष्टी तुम्ही नक्कीच करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपण जो पहिल्या क्षणी विचार करतो त्या विचारांवर आपलं मन हे केंद्रित होत असतं. म्हणून सकाळी उठल्याबरोबर तुम्ही सकारात्मक विचार ठेवा आणि पॉझिटिव्हनेस हा स्वतःमध्ये वाढवा. गोष्ट म्हणजे आपलं स्वास्थ्य आणि आपलं शरीर यासाठी तुम्ही आभार व्यक्त करा आणि thank you म्हणा. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आजचा दिवस हा खूप सुंदर आणि आनंदाने जाणार आहे असं तुम्ही पहिलेच ठरवा, जेणेकरून तुमचा संपूर्ण दिवस हा सकारात्मकतेने भरलेला आणि आनंदी जाईल. मग करताय ना सुरुवात? तुम्हालाही तुमच्या आयुष्यात आणि रोजच्या जीवनात जर नवीन जादू घडवायची असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.